मध्ये जी दुर्दैवाने घटना घडलेली होती त्याच्या अनुषंगाने मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की त्याच्यातील आरोपीला आम्ही अटक केलेला आहे. न्यायालय त्याला शिक्षा देण्याचं काम करणार आहे. योग्य ती शिक्षा त्याला होईल, ट्रायल चालेल, पण त्याच्यामध्ये जो आरोपी होता त्याला अटक केलेला आहे आणि त्याला सहाय्यभूत ठरणारा दुसरा एक इसम होता, त्याला पण त्याच्यामध्ये अटक झालेली आहे. आपण विनाकारण जर रस्त्यावर फिरून दगडफेक करणे, शासकीय मालमत्तेचं नुकसान करणे हे गैर आहे, बेकायदेशीर आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की यवत शहरातील नागरिक हे शांतताप्रिय आहेत, परंतु बाहेरून येऊन जर कोणी अशा पद्धतीचा प्रकार करत असेल तर या सगळ्याच प्रकाराला सगळ्यांना सामोरं जावं लागतं. जर आपण काही गैरप्रकार कराल तर त्याच्या परिणामालाही सर्वांना सामोरं जावं लागतं, हे मात्र नक्की आहे. त्यामुळं मी परत एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आपण आपापल्या घरी जावं आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी. तुमचा कोणाचा काही कन्सर्न असेल, कोणाचा विनंती असेल, काही अर्ज असेल तर मी ऐकण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला यवत पोलीस स्टेशनला असणार आहे. परंतु पुढील काही मिनिटांमध्ये आम्ही प्रोहिबिटरी ऑर्डर 144 प्रमाणे जे आहे 163 BNS प्रमाणे आम्ही प्रोहिबिटरी ऑर्डर काढणार आहोत. जिथं 5 पेक्षा जास्त लोक एकत्रपणे संचारबंदी असेल ती ऑर्डर निघणार आहे. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे परत एकदा की आपण आपल्या निवासस्थानी, आपल्या घरी सुरक्षित स्थळी आपण निघून जावं आणि जाताना सुद्धा कुठलीही हुल्लडबाजी आपण कोणीही करू नये अशी तुम्हाला सगळ्या प्रशासनातर्फे मी विनंती करतो. जर तुमचं कोणाचं काही विनंती असेल, निवेदन असेल, अर्ज असेल तर मी काही घेण्यासाठी बसलेलो आहे. यवतच्या नागरिकाचं काय म्हणणं आहे मला सांगा. यवतचे कोण आहे ते? हा, तुमची काय आहे अपेक्षा सांगा.
आता चौका चौकाने फुटवा गल्ली बोळात.
बघा, तुम्ही जे आलेले आहात कुठला तर व्हॉट्सअपचा मेसेज, व्हॉट्सअपचा संदेश ऐकून या ठिकाणी एकत्र जमलेले आहात. मला माहिती आहे इथल्या प्रत्येक जण चांगला माणूस आहे, कोणालाही स्वतःचं वाईट व्हावं किंवा इतराचं वाईट व्हावं असं वाटत नाही. तरीही तुमच्या मनात काही शंका असेल तर तुम्ही माझ्याशी भेटू शकता, बोलू शकता. पण तुम्हाला कुठलाही कायद्याला तुम्ही कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या परिणामाला सगळ्यांना जावं लागतं. कायद्यापुढे सगळी व्यक्ती समान आहे, लक्षात घ्या. त्यामुळं गैरप्रकार होणार नाही याची दक्षता तुम्ही सगळ्यांनी घ्यायचं मी परत एकदा नम्रपणे आवाहन करतो, हात जोडून विनंती करतो की मीटिंग संपल्यानंतर 5 मिनिटांमध्ये, 10 मिनिटांमध्ये आपण आपली वाहनं घ्या आणि इथून सावकाशपणे आपापल्या घरी जा. हा रस्ता मी तिकडे केडगावला बंद केला, इकडे पुढे उरळी कांचनला बंद केलेला आहे, जिकडून त्या रेल्वे स्टेशन कडून येणार आहे तिकडे फोर्स लावलेला आहे. तुमच्या गाड्या, टू व्हीलर, वाहनं, कुठलीही आपली कृती ही आता रेकॉर्ड होणार आहे, रेकॉर्डच होते. CCTV असेल, मोबाईल आहे, मीडियाचे मोबाईल आहेत, त्याच्यामध्ये ह्या घटना सगळ्या रेकॉर्ड होणार आहेत, सगळ्या मिळणार आहेत. त्यामुळे मी परत एकदा विनंती करतो की आमचं काम आम्ही केलं पाहिजे, तुम्ही तुम्ही शांतता राखली पाहिजे, एवढं मी आवाहन या ठिकाणी करतो. आपण आपापल्या घरी शांततेने जावं असं मी परत परत तुम्हाला आवाहन या ठिकाणी करत आहे. ठीक आहे. यवतचे स्थानिक ग्रामस्थ त्यांचं म्हणणं जे यवतचे सरपंच काय त्यांचं म्हणणं तुम्ही युवकांनो ऐकून घ्या.
ऐका सगळ्या पब्लिकनी, यवतचे नेते सुरेश भाऊ शेळके, सदाबापू दोरगे, सरपंच समीर नाना दोरगे यांनी सगळ्यांना तुम्हाला आव्हान करतात, कुणी इथं थांबायचं नाही. साहेबांनी सांगितलं 5 टक्के. हॅलो, सगळ्यांनी इथं कुणी थांबायचं नाही. झाला हा प्रकार ठीक आहे, परंतु आता कोणी थांबू नका. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या पोरांनी ऐकायचं. सगळे ज्येष्ठ नेते सांगतात याप्रमाणे तुम्ही ऐका आणि साहेबांनी सांगितलं ते सुद्धा तुम्ही ऐका. कुणी इथं थांबू नका, ज्यांनी त्यांनी त्याच्या त्याच्या घरी जावा. यवत मधले जो बाहेरचे असतात त्यांनी बाहेर निघून जायचं, गावातले असतात त्यांनी आपापल्या घरी जायचं. कुठं कसल्याही प्रकारची दगडफेक वगैरे करू नका, कुणाच्याही कशालाही हात लावू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
यवत गावामध्ये शांतता ठेवण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सर्व आंदोलनकर्त्यांना शांतता ठेवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक तसेच या बारामती विभागाचे पोलीस अधिकारी गणेश बिरादार तसेच दौंड पोलीस बापूराव दडस यांनी सर्व जमाव शांत केलेला आहे. आणि
नंतर फोन करून मागून घे ना, तू कुठे जातो?
सर्व या ठिकाणी प्रशासनाकडून मी विनंती करतोय, खूप वेळापासून विनंती केलेली आहे. मगाशी आपण त्या ठिकाणी मंदिरामध्ये जमलो होतो, त्या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करण्यासाठी बोलवलं होतं, तुम्ही आले नाही, तिथून पळून गेले. पळून जायचं कारण नाही, आता सगळ्यांनी तर शांततेत बसायचंय. आजची घटना लक्षात ठेवा, यवतच्या इतिहासातली, एवढंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासातली सगळ्यात चुकीची घटना आपण सर्व युवकांनी केलेली आहे. जे काय असेल ते आम्ही प्रत्येक कुठलाही आता समाज असेल त्याच्यावरती कारवाई करायला आम्ही सक्षम आहोत.
नमस्ते.
आम्ही तुम्हाला कालही सांगितलं होतं, परवाही सांगितलं होतं, परंतु आपल्याकडून कुठल्याही पद्धतीचं सहकार्य झालं नाही. परंतु तरीही आता यावेळी मी तुम्हाला विनंती करतोय की कुणीही कायदा सुव्यवस्था हातात घ्यायची नाहीये. आजचा दिवस कराल, उद्यापासून लक्षात ठेवा, कारण नसताना आपल्या घरच्यांना, आपल्या नातेवाईकांना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे कुणीही चुकून सुद्धा आता एकही दगड उचलायचा नाही, कुठल्याही दुकानावरती कुठेही रस्त्याने फिरायचं नाही. आणि ही मी तुम्हाला विनंती करतोय आणि वॉर्निंग पण आहे, कारण याच्यानंतर लक्षात ठेवा, ही संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर.
काही वेळापूर्वी घडलेल्या घटनेच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाने हा जमलेला जमाव दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सर्व पोलीस प्रशासन तटस्थ उभे आहे.
नागरिक आहेत हे एकत्र जमलेले आहेत. आपण आज सकाळपासून कसा घटनाक्रम झाला हे त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने आज सकाळपासून काय?
काल सभा झाल्यानंतर यवतमध्ये शांतता होती. आज सकाळी बाजार सुद्धा भरला होता, सगळ्यांनी पाहिलेला आहे बाजार. परंतु एका मुस्लिम समाजाच्या मुलाने पोस्ट जहादी आणि पोस्ट टाकली, त्याच्यामुळे हा उद्रेक झाला आणि ते उद्रेक झाल्यानंतर हा प्रकार झाला. परंतु आता इथले जे सगळे नेते मंडळी आहेत ते सगळ्यांनी सगळ्या मुलांना व्यवस्थित सांगितलं, सगळे ज्याच्या त्याच्या घरी गेलेले, आता शांतता राहील. आता माझं असं एक म्हणणं आहे की आमच्या समाजाची जी ज्येष्ठ मंडळी आणि त्या मुस्लिम समाजाची ज्येष्ठ मंडळी यांनी एकत्र बैठक घेऊन हे जे बाहेरून आलेले मुसलमान आहेत ते इथून हाकलून दिले पाहिजेत. फक्त मताच्या लालचेपोटी कुठल्याही पुढाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
सकाळपासून काय झालं नक्की, कशा पद्धतीने सकाळ सुरुवात याची कशी झाली?
सुरुवात म्हणजे त्या मुलांनी पोस्ट टाकली, पोस्ट टाकल्यानंतर हा उद्रेक झाला. त्याच्यानंतर लोकांनी त्याचं घर तोडलं, काही
जाळपोळ झालेली समजते का? जाळपोळ झालेली
जाळपोळ म्हणजे अनधिकृत ज्या मशिदी आहेत त्या मशिदी पाडल्या. गावातल्या मशिदीला आम्ही जे पूर्वीपासूनची मशीद आहे तिला कुणीही हात लावला नाही. ज्या अनधिकृत मशिदी होत्या त्या मशिदीवर दगडफेक केली पोरांनी.
काय सांगाल, काय कशा पद्धतीने आज?
हा हल्ला म्हणजे ही जी आता अशी परिस्थिती निर्माण झाली, त्या परिस्थितीला पुरेपूर बाहेरून आलेला मुस्लिम समाज, सकाळी एका मुस्लिम समाजाच्या मुलानं एक पोस्ट टाकली काहीतरी हिंदू धर्माबद्दल, त्याच्यामुळं हा उद्रेक झाला. तरुण गोळा झाले. गोळा झाल्याच्या नंतर ज्या काही अनधिकृत मशिदी होत्या त्या पाडल्या गेल्या आणि बाकी इतर स्थानिक मुस्लिम समाज पण होता की त्याचं घर वगैरे पाडायला. पण नंतर काय झालं, खूप हाताबाहेर गेलं परिस्थिती, त्याच्यामुळे बाकीच्या अनधिकृत मशिदी पाडल्या गेल्या. बाकीचे इथले स्थानिक मुसलमान वगैरे आणि ज्या काही पहिल्या मूळ मशिदी वगैरे ह्यांना काही कुणी इजा पोहोचवलेली नाही. आणि आता दोन्ही समाजाकडनं शांततेचं आवाहन केल्यामुळं बऱ्यापैकी शांत आहे, म्हणजे परिस्थिती बऱ्यापैकी शांत आहे.
काय सांगाल, आज सकाळपासून एकंदरीत समाजात कशा पद्धतीचा ट्रेनिंग काय?
गेल्या 25 तारखेला एक मोहम्मदन समाजाच्या तरुणांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली. त्याच्या विटंबनाच्या निषेधार्थ गावातील सर्व हिंदू समाजाने त्याचा निषेध अगदी 2 दिवस सकाळी पण आणि संध्याकाळी पण निषेध सभा घेऊन केला व त्या निषेध मोर्चाच्या निषेध करण्यासाठी कालच्याला भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व संग्रामदादा जगताप यांची सभा झाली. त्या सभेच्या अनुषंगाने आज सकाळी, आज शुक्रवार असल्यामुळे बाजार भरला होता, चांगल्या दर आठवड्याला भरतो त्याप्रमाणे भरला होता. तरी पण आज सकाळी तरुणांच्या लक्षात आलं की बाबा मुस्लिम समाजाच्या तरुणाने हिंदू समाजाच्या विरोधात काहीतरी पोस्ट टाकली. ते कळतात
प्रतिकार झाला एकंदरीत दोन समाजामध्ये प्रतिकार झाला का?
त्याच्यामुळे प्रतिकार
समाजात नाही प्रतिकार झाला.
दोन्ही समाजात नाही प्रतिकार.
समाजात नाही प्रतिकार झाला.
तो तरुण बाहेरचाच आहे असं हे पण समाज उतरला. हे कळल्यानंतर मग इथला स्थानिक मोहम्मडन समाज पण या ह्याच्यासोबत बरोबर व त्यांच्यावरती निषेध पण केला जातो.
पाडायला होता सोबत.
हे कळताच ते तरुण आणि जे अनधिकृत बाहेरच्या मुसलमानांनी केल्या होत्या मशीद त्या पण पाडल्या तरुणांनी.
<laughs>